36 दिवस म्हणजे 2 महिने 6 दिवस अशा पद्धतीने लढलो आपण आणि कामगार संघटनेच्या विरोधामध्ये सगळे पुरावे, सगळ्या गोष्टी माननीय औद्योगिक न्यायालयाला पटवून दिल्या आणि देशाच्या इतिहासामध्ये हा ताटे आणि संदीप शिंदे सुद्धा मला बोलत होता की आमची काय मान्यता जाणार आहे आणि आमची काय मेंबरशिप कमी झाली का आणि अशीच मान्यता कुठे जात असती का, मुकेशला काही काम नाही, उगाच टाकली केस टाकली आणि मग ती केस विड्रॉल करा, तडजोड करा, ITF ला अपिलेशन देणार नाही, तिथं ITF ला अपिलेशनला विरोध केला की आपले ITF ला पाहिजे असेल तर तुम्ही कोर्टात ती केस दाखल करा. ITFच्या सुद्धा मी याला सांगितलं लंडनला पण पाठवला, ऑल इंडिया म्हणजे अखिल भारतीय म्हणजे अखिल जागतिक स्तरावरची जी कामगारांची संघटना आहे तिथे सुद्धा सांगितलं की ते ITF गेलं चुलीत. ST कामगारांच्या हितासाठी ITF PTF ला काही आम्ही मानणार नाही, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये कामगारांचं रक्त शोषण करणाऱ्या कामगार संघटनेच्या विरोधाच्या मान्यतेची ही केस माघार घेणार नाही आणि त्याचा निकाल घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, ही भूमिका सुद्धा जागतिक स्तरावर मांडली. आणि आपल्याला माहित आहे की कामगार संघटनेची मान्यता या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सुवर्ण अक्षरामध्ये ऐतिहासिक निर्णय आज घेतलाय आणि कामगार संघटनेची मान्यता गेलेली आहे. केवळ टेकू माननीय उच्च न्यायालयामध्ये आहे, परंतु उच्च न्यायालयामध्ये सुद्धा आज त्यांना कुठलेही करार करण्याचे, निगोशिएशन करण्याचे, वाटाघाटी करण्याचे, आर्थिक बाबतीवर चर्चा करण्याचे कुठलेही अधिकार कामगार संघटनेला नाहीये. आपल्यामध्येच काही भांडुळांना कामगार, तुम्हाला कल्पना नाही, आपल्यामधल्याच काही भांडुळांना कामगार संघटनेनं उभा केलं. चंदूभाऊ, दिनेशजी तुम्ही थोड्या वेळापूर्वी बोलले, वारसा बिरसा मला त्याच्यात जायचं नाही, पण त्याला उभं करण्याकरता सुद्धा याच हरामखोर ताटे आणि संदीप शिंदेंनी बॅकग्राऊंडला काम केलं की मुकेश तिगोटे काय एवढा मोठा नेता आहे, मुकेश तिगोटेला तुम्ही आवर घाला, तुमचा अमुक आहे, तुम्ही मोठे होऊ शकता, फलान होऊ शकता. ते म्हणलं आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही, राज्यातल्या सगळे लोक जर सोबत असेल तर मला काय अडचण आहे. पण महाराष्ट्र ST workers Congress INTUC संघटना चांद्यापासून तर बांद्यापूर पर्यंत एक संघ आहे, एकही माणूस इकडे तिकडे गेला नाही, प्रामाणिकपणे आपल्या सोबत राहिला कायम. म्हणून माननीय उच्च न्यायालय, माननीय औद्योगिक न्यायालय आणि उपनिबंधकांनी सुद्धा Maharashtra ST workers Congress INTUC संघटना ही एक संघ आहे, एकच आहे आणि मुकेश तिगोटे आणि डॉक्टर कैलास कदम यांच्या नेतृत्वाखालची एकमेव कार्यकारिणी आहे, अशा संदर्भातले सुद्धा आदेश पारित केले. लवकरच त्याचा सर्क्युलर महामंडळाच्या स्तरावर सर्क्युलर सुद्धा निघणार आणि आता सर्क्युलर निघाल्यानंतर आपली मग सुरू झाले. आपल्याला एकदा अधिकार मिळाले, आपल्याला एकदा या सगळ्या परिस्थितीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे आपण शांत पद्धतीने घेत होतो, पण जेव्हा हत्यार आपल्या हातात आलं तर मात्र आपण आता शांत बसणार नाही. आणि म्हणून मिशन 2025 आपण ठरवलाय, संकल्प केलाय आणि ती संकल्प पूर्ती करायची आहे की 2025 मध्ये आपला निर्धार आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे 2016 ते 2020 चा विषय असेल आणि 2024 पासून आता दुसरा करार आता म्हणजे 24 ते 28 आणि 24 ते 20 ते 24, 24 ते 28 या कुठल्याही कराराच्या अनुषंगाने बार्गेनिंग करायचं आहे आणि शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे या भूमिकेसाठी आणि जे काही थकबाकी आहेत त्या एकरकमी ST कर्मचाऱ्यांना मिळाले पाहिजे. हे 2025 मध्ये आपला संकल्प आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही आडवा आला, मग तो ताटे येऊ, कामगार संघटना येऊ, जनसंघ तो बावळट वेल्डिंगचा चष्मा येऊ की तो हरामखोर पडळकर येऊ, कोणीही आला तर त्याला आडवं तिडवं करून कामगारांना न्याय मिळाल्याशिवाय इंटक गप्प बसणार नाही. हे मिशन 2025 आहे. मिशन 2025 आपला संकल्प आहे की शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये या 2025 मध्ये ST कामगारांना वेतन मिळालं पाहिजे, त्याच्या थकबाकीची रक्कम एक रकमी ST कामगारांना मिळाली पाहिजे. कुणाच्या बापाकडे आम्ही भीक मागत नाही. आमच्या कष्टाचं, आमच्या कामाचं, आमच्या रक्ताचं आम्ही केलेलं हे काम आहे, त्याचे पैसे आणि त्याचा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे. ही आमची स्पष्ट भूमिका आणि स्पष्ट मागणी या 2025 मध्ये असणार. दुसरं आमचं भूमिका आहे की ज्या 25 वर्षामध्ये कामगारांचं रक्त शोषण करण्याचं काम या कामगार संघटनेनं केलं, त्याची जी तात्पुरती जी मान्यता उच्च न्यायालयामध्ये राहिलेली आहे ती या 2025 मध्ये सुपडा साफ करून कामगार संघटनेचा नायनाट केल्याशिवाय आणि त्यांची मान्यता कापल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र ST workers Congress INTUC संघटना बसणार नाही आणि त्यांच्या 25 वर्षात पापाचा बदला इंटक घेईल. केवळ तुमच्या साथीची गरज आहे, काळजी करण्याची गरज आहे. या 2025 मध्ये हा सुद्धा आपला संकल्प. ज्या गोष्टी आहेत,
मुकेश भाऊ, तुम आगे बढ़ो,
ज्या
मुकेश भाऊ, तुम आगे बढ़ो.
गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ज्या मूलभूत आपल्या अडचणी आहेत, मागण्या आहेत, त्याच्यामध्ये आपले रेस्टरूम्स असतील, महिलांचे प्रश्न असतील, सामूहिक प्रश्न असतील, आधार पातळीवरचे प्रश्न असतील, विभागीय पातळीवरचे प्रश्न असतील, राज्य पातळीवरचे प्रश्न असतील आणि आर्थिक संदर्भातले प्रश्न असतील, या सगळ्याचं योग्य नियोजन आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला सांगायला मला आनंद होतोय की गेल्या अनेक वर्षापासून आपण सातत्यानं काम करतोय.